विठ्ठलाची मूर्ती पाहिल्यावर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे विठ्ठलाच्या हातात कोणतंही शस्त्र नाही. तो कमरेवर हात घेऊन उभा आहे. म्हणून तर संत तुकाराम महाराज म्हणतात, कर कटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. अर्थात विठुराया कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशीमाळा धारण करून उभा आहे. हरीचे हे रूप मला वारंवार पाहायला मिळायला हवे. विठ्ठलाच्या हातात शस्त्र का नाही? खरं तर पांडुरंगाच्या दरबारात येणारा कोणी श्रीमंत नाही, कोणी गरीब नाही, त्याला सगळेजण सारखे आहेत. आपल्या भक्तांवर कृपावर्षाव करावा म्हणून त्याने आशीर्वादाची मुद्रा करून आपले देवत्व सिद्ध केले असते, पण तसे नाही. त्याचे हात कमरेवर असून तो शांत मुद्रेने उभा आहे. सर्वत्र समभावाने पाहणारा असा हा विठ्ठल सगळ्यांना आपलासा वाटतो. म्हणून तर भक्तांशी तो सखा सोयरा, माता पिता आणि बंधू या नात्याने जोडला गेला आहे. श्रीहरी विठ्ठल हा तारक स्वरूपाचा आहे, त्यामुळेच पांडुरंगाच्या हातात शस्त्र नाही. विठ्ठलाचे सर्व भक्तगण भोळाभाव असणारे आहेत. संत तुकारामांच्या आळवण्याने श्री विठ्ठलाने छत्रपती शिवरायांचे रक्षण केले व शत्रुपक्षाला त्या प्रसंगातून अप्रत्यक्षरित्या त्रास दिला. श्री विठ्ठल प्रत्यक्ष कोणत्याही जीवाचा संहार करत नाही, हे त्याचे खास वैशिष्ट्य आहे. विठ्ठलाचे हात कमरेवर का आहेत? विठ्ठलाचे हात कमरेवर असण्यामागे असेही सांगितले जाते की संसाररूपी भवसागर पार करताना भक्तांना अनंत अडचणींचा सामना करावा लागतो. तेव्हा विठू माऊली कमरेवर हात घेऊन भक्तांना जणू सांगत आहेत, हा भवसागर तुम्ही पार करू शकता. त्यात कमरेपर्यंत पाणी आहे, तुम्ही सहजपणे तो पार करू शकता. तुम्ही त्यात डुबणार नाही, सुखरूपपणे तुमच्या इच्छितस्थळी पोचू शकता. लक्षात घ्या, विठ्ठलाजवळ आपला परका असा भेदभाव नाही. सगळ्यांसाठी त्याच्या मनात समान भावना आहेत. तो भक्तीचा भुकेला आहे. भक्तांच्या आठवणीने कासावीस होणारा, भक्तांच्या भेटीसाठी न बोलवता स्वतः होऊन धावून येणारा, कीर्तनात नाचणारा, जनाईला दळणात मदत करणारा, गोरोबांना चिखल तुडवू लागणारा, चोखोबांच्या घरी दहीभात खाणारा, सावता महाराजांना मदत करणारा, आपल्या भक्तांवर इतकं प्रेम करणारा दुसरा कोणता देव नाही. श्री हरी विठ्ठल, जय जय हरी विठ्ठल. आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजे चार महिन्यांचा कालावधी सुरू होतो. म्हणजेच देव चार महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी असेल. एकादशी तिथी प्रारंभ सोळा जुलै दोन हजार चोवीस रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांपासून. एकादशीची तारीख संपेल सतरा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजून दोन मिनिटांपर्यंत. पारणासाठी शुभ वेळ गुरुवार अठरा जुलै सकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत.
पूजा शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त प्रातःकाल चार वाजून तेरा मिनिटांपासून ते चार वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत. प्रातःसंध्या प्रातःकाल चार वाजून तेहतीस मिनिटांपासून ते पाच वाजून चौतीस मिनिटांपर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत. संध्या रात्री सात वाजून वीस मिनिटांपासून ते आठ वाजून बावीस मिनिटांपर्यंत. अमृतकाल मुहूर्त संध्याकाळी चार वाजून तेवीस मिनिटांपासून ते सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत. सर्वार्थ सिद्धियोग सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. अमृत सिद्धियोग सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पहाटे तीन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. या दिवशी या विशेष मंत्राचा उच्चार करून भगवान श्री विष्णूंना झोपवले जाते. हे परमेश्वरा, तुझ्या जागे होण्याने संपूर्ण सृष्टी जागृत होते आणि तुझ्या झोपेने सर्व सृष्टी गतिमान आणि अचल झोपी जाते. तुझ्या कृपेनेच ही सृष्टी झोपते आणि जागते. तुझ्या कृपेने आमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव कर. तसेच देवशयनी म्हणजेच हरिशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा विधीनुसार करावी, जेणेकरून चार महिने भगवान विष्णूंचा आशीर्वाद कायम राहतो. यासाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी ताटावर लाल कापड पसरून श्री विष्णूची मूर्ती किंवा चित्र ठेवून दिवा लावावा. त्यांना पिवळे कपडे अर्पण करा, पिवळ्या वस्तू अर्पण करा. भगवान विष्णूच्या मंत्रांचा जप करा. जर कोणताही मंत्र आला नाही तर फक्त हरिनामाचा सतत जप करा. जर तुम्ही मंत्र जप करत असाल तर तुळशी किंवा चंदनाच्या जपमाळाने करा. नंतर आरती करावी. एकादशीची तिथी ही प्रत्येक महिन्यात दोनदा येते, एक कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या विविध रूपांचं दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरात मार्गस्थ होतात. विठुनामाचा गजर, टाळ मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. जाणून घेऊया यंदा आषाढी एकादशीची तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. आषाढी एकादशी तिथी आणि शुभ मुहूर्त.
हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी, पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाईल. यंदा आषाढी एकादशीची तिथी सतरा जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल. आषाढी एकादशी शुभ योग. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योगाचा संयोग असणार आहे. या काळात तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामे केल्याने लाभ होतील. आषाढी एकादशी व्रत पारायण. देवशयनी एकादशीचे व्रत हे अठरा जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ ही सकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून पुढील चार महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात. या काळात शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परततात अशी मान्यता आहे. आषाढी एकादशीला अशी करा पूजा. आषाढी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्ताला उठून स्नानादीपासून निवृत्त व्हा. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. देवघरात स्वच्छता करा. देवघरात दिवा लावून व्रताचा संकल्प करा. दरम्यान श्रीहरी विष्णूंचा गंगाजलाने अभिषेक करा. दरम्यान विष्णूला फूल आणि तुळशीपत्र अर्पण करा. या दिवशी विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करा, नैवेद्य अर्पण करा आणि शेवटी आरती करा. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.